श्रोते हो, आज आपण जाणून घेऊया खंडोबा नवरात्र, चंपाषष्ठी, घटस्थापना आणि पूजाविधी. तर चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी. चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाची नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्ला या दोन्ही दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा चंपाषष्ठी उत्सव साजरी केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस म्हणजे देवदीपावली किंवा छोटी दिवाळी. या दिवशी चित्तपावनामध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांना पूजा अर्चा, त्यांचे स्मरण करण्याचा दिवस होय. चित्तपावनामध्ये या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळ्यांचा नैवेद्य दाखवतात. प्रत्येक गावाप्रमाणे नैवेद्य प्रकार वेगळे असतात. गावातील मुख्य दैवत, इतर उपदैवत, महापुरुष वेतोबा, ग्रामदैवत यांना नैवेद्य दाखवला जातो. तसेच आपल्या पितरांनासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. या दिवसापासून सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे. आता आपण या नवरात्राचे स्वरूप जाणून घेऊया. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठी सहा दिवस नवरात्र असते. नवरात्राची पूजा कशी करायची तिची माहिती. कुलाचारप्रमाणे ज्यांच्या घरात सुघट व टाक असतात ते त्यांची मनोभावे पूजा करतात. देवीच्या नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवल्या जातात, घट बसवले जातात. सहा दिवस नंदादीप लावला जातो. तसेच मल्हारी महात्म्य वाचले जाते. एक वेळी भोजन करणे, तसेच उपवास करणे, महादेवाला अभिषेक करणे, ब्राह्मण व सुवासिनी किंवा वाघ्या मुरळी यांना भोजन देणे अशा पद्धतीने चंपाषष्ठी व्रत केले जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी केली जाते. त्याचा नैवेद्य khanderaya ला अत्यंत प्रिय आहे. तसेच त्याचा काही भाग हा खंडोबाचे आवडते वाहन कुत्रे यांना दिला जातो. तसेच त्यांची पूजा केली जाते. या दिवशी घरातील सर्व सदस्य एकत्र येऊन तळी भंडारा करतात व एकत्र महाप्रसादाचा आनंद घेतात. श्रोते हो, अशी ही चंपाषष्ठी म्हणजेच स्कंदषष्ठीविषयीची मी आपणाला थोडक्यात माहिती सांगितली आहे. माझे व्हिडिओ, माझी माहिती आवडल्यास माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, jai malhar, मल्हारी मार्तंडाय नमो नमः.